Bigg Boss मराठीच्या यंदाच्या पर्वात konkanheartedgirl Ankita Walawalkar हिने एंट्री घेतली. अंकिता सोशल मीडियावर कायम चर्चेत असते आणि आता तर ती अजूनच चर्चेत येणार, कारण बहुचर्चित शो बिग बॉसमध्ये ती आहे. पण बिग बॉसच्या घरात जाण्याआधी अंकिताने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आणि त्यामुळे अजूनच चर्चा रंगल्या. ती पोस्ट अशी होती. डिअर कोकण हार्टेड बॉय, रात्री दोन वाजता यशस्वी भव हे गिफ्ट घेऊन येणं रोमॅन्टिक समजू की काळजी? कारण बिग बॉसमध्ये जाण्याआधी दोन दिवस बाकी उरलेत फक्त. खरं तर आयुष्यात कुणी यावं हे तुमच्या कपाळावरची नशिबाची रेषा सांगते, पण तुमच्या आयुष्यात कुणी थांबायचं हे तुमचे हृदय ठरवते. तू माझ्या आयुष्यात आलास आणि मला आयुष्याकडे कसं बघायचं हे शिकवलंस. तुझे शब्द माझी ताकद आहे. तू हिमतीने माझ्यासोबत उभा आहेस हे बघून आई पण निश्चिंत आहे. तुझी सगळी वाक्य लक्षात ठेवून या नवीन प्रवासाला सुरुवात करते. जेव्हा लग्न करू असं आपण ठरवलं आणि बिग बॉसची ऑफर आली, माझ्यासाठी इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती होती. त्यात मी ठरवलं की तुला जे योग्य वाटेल ते करेन. पण तू म्हणालास माझा विचार नको करूस, मी आजही आहे उद्याही असेन, पण तू मेंटली नीट राहणार असशील तर जा. लवकर ये पण जिंकून ये. आलीस की लग्न करू. फक्त जशी आहेस तशीच वाग. जिंकण्यासाठी फेक वागू नकोस. हरलीस तरी चालेल. हे सगळं लक्षात ठेवून जातेय. लवकरच येईन पण छान राहून येईन. तू तयारीला लाग. तुझ्यासोबत एकशे पंच्याण्णव देश फिरायचे आहेत. फुलांची खूप आठवण येईल. येते. ताकव. डायझोनचा बॉक्स फाडून यशस्वी भव लिहिण्याची शिक्षा आल्यावर दिली जाईल. तुझीच पोरगी. तिच्या या पोस्टवरून नक्की कोण आहे हा कोकण हार्टेड बॉय याबद्दल तर्क निघू लागले आणि हा konkanheartedboy Konkan Kohinoor Omkar Bhojane नसेल ना, अशाही कमेंट तिच्या या पोस्टखाली आल्या. कारण याआधीही अंकिताने ओमकार भोजनेसोबत फोटो शेअर केले होते आणि तेव्हाही अंकिता आणि ओमकार डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तर तुम्हाला काय वाटतं, कोण असेल कोकण हार्टेड गर्लचा कोकण हार्टेड बॉय? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.